नमस्कार, या ठिकाणी आपण पाहू शकता ज्ञानराधा मल्टीस्टेट गेली दोन वर्ष झालं बंद पडलेले आहे आणि या ठिकाणी भरपूर कमीत कमी सत्तेचाळीस लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि त्याविषयी आज अ, धारूरमधील सर्व नागरिक अ, इथं अ, जमा झालेले आहेत आणि ते आज भीक मागो आंदोलन करत आहेत. आपण त्यांच्या व्यथा मांडून काय आहेत त्यांच्या व्यथा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
आज आम्ही इथे धारूरचे ज्ञानराधाचे जे ठेवीदार जमलेले होते, एक आम्ही भीक मागो आंदोलन या प्रशासनाच्या विरोधात करण्याचं आम्ही आज नियोजन केलं होतं. त्याचं कारण असं असं होतं की आज जे ठेवीदार आहे ते कुठंतरी आर्थिक विवंचनेमध्ये अडकलेलं आहे आणि आज हे प्रशासन जे आहे ते योग्य पद्धतीने याच्यावर कारवाई करत नाही आणि जी दिरंगाई लावायला लागलेले आहेत प्रशासकीय अधिकारी आणि आज हे तपास यंत्रणा जी आहे त्यांनी ज्या काही प्रॉपर्ट्या वगैरे त्यांनी काही ज्या जप्त केलेल्या आहेत त्यांची विल्हेवाट लावत नाहीत, आम्हाला पैसे त्या संदर्भामध्ये आज भेटत नाहीत. ह्याच्यासाठी आज आम्ही रोडवर येऊन आज भीक मागायचं आम्ही आज नियोजन केलेलं होतं. आणि सगळ्यात पहिल्यांदा आज मला तुम्हाला सांगायचं की ज्या ज्ञानराधा मल्टी स्टेटमध्ये जे काही संचालक लोक अडकलेले होते त्यांना एक एक करून जामीन मिळवण्यासारखा प्रकार त्यांनी चालू केलेला आहे. आज ज्ञानराधा मल्टी स्टेटमध्ये बावन्न शाखेच्या ठेवीदार ठेवीदारांनी एक पंच्याण्णव टक्के केसेस आहेत ते कोर्टातून दाखल केलेले आहेत. आमच्या ज्या मागण्या होत्या आजपर्यंत की संचालक लोकांना अटक झाली पाहिजे, आमच्या ज्या त्यांच्या काही प्रॉपर्टी विकून आमचे पैसे दिले पाहिजे होते, ह्याच्यावर आम्हाला कुठंच आजपर्यंत काही कारवाई झालेली दिसत नाही. आज आमचे सदाशिव शिंगारे नावाचे धारूर शाखेचे जे ठेवीदार होते ते कॅन्सरग्रस्त होते, त्यांच्यासाठी आज आम्ही जे त्याच्यावर समृद्ध जाधव नावाचे जे लिक्विडेटर होते त्यांना आम्ही त्यांना मदत करण्यासंदर्भामध्ये आम्ही त्याला विनवणी केलेली होती, पण त्यांनी कोणत्याही प्रकारची आम्हाला त्यांच्याबद्दल तत्परता दाखवली नाही. त्यांना मी एवढं देखील सांगितलं होतं साहेब की तुम्ही त्यांना एक आर्थिक मदत करा आणि ती आर्थिक मदत पाचशे लोकांच्या मी आज तुम्हाला ठेवीदारांच्या सह्या देतो, कारण त्या माणसाने आज कुठंतरी शेतीवाडी विकून स्वतःच्या उपचारासाठी या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवलेले होते, पण त्यांना त्यांच्या उपचारासाठी पैसा मिळू शकला नाही. याचा आज आम्हाला खंत वाटते की आम्ही त्यांना सुद्धा मदत करू शकलो नाहीत. आणि ज्या लोकांच्या हातामध्ये, तपास अधिकाऱ्यांच्या हातामध्ये त्यांना मदत करायची जी त्यांच्याकडे जे पॉवर होतं त्यांना ते पैसे देऊ शकत होते, सक्षम होते, त्या लोकांनी त्यांना मदत केली नाही. याचा आज आम्ही धारूरच्या ठेवीदारांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. याच्या आधी सुद्धा पार्श्वभूमीच्या कार्यालयामध्ये काम करणारे माडेकर म्हणून यांनी सुद्धा ते आमच्या ज्ञानराधाचे ठेवीदार होते, त्यांनी सुद्धा बिंदुसरा नदीमध्ये आत्महत्या केली आणि याच्यामध्ये कितीतरी लोकांनी आजपर्यंत आत्महत्या झाल्यात लोकांच्या, काही लोक अटॅकने मेले, काही लोकांना बीपी शुगर सारखे आजार झालेत आणि अजून सुद्धा ह्याच्यावर कोणत्याच पद्धतीमध्ये कारवाई झालेली दिसत नाही. आणि आज जे काही तपास अधिकारी जे होते त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे तपास अधिकारी होते त्यांच्याकडून कुठंतरी याच्यामध्ये कानडोळा होत असताना आजच्या घडीला दिसत आहे. आज प्रशासनाच्या विरोधात आम्ही जे भीक मागो आंदोलन करतो आहोत ते आज आम्हाला या प्रशासन प्रशासन व सत्ताधिकाऱ्यांना आज आम्हाला सांगायची इच्छा होते की साहेब, येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या ज्या काही निवडणुका लागणार आहेत त्याच्यामध्ये आमचा ठेवीदार जे या बावन्न शाखेचा यांचे काही मित्र नातेवाईक कुठल्याच पद्धतीने आम्ही उद्याच्याला मतदान यायला तुम्हाला करणार नाहीत. त्याचं कारण हेच आहे की आज जर आमच्या हक्काच्या ठेवी जर भेटत नसतील तर आम्ही एक भारताचे नागरिक आहेत का कुठले पाकिस्तानचे आहेत हे सुद्धा आज आम्हाला कळायला मार्ग नाहीये. पण आज जर ठेवीदार जे आम्ही सरकारकडून कुठल्याच प्रकारची अपेक्षा करीत नाहीयेत, आम्ही कुठली काही अनुदान वगैरे आम्ही सरकारला मागत नाहीयेत. आमच्या ज्या हक्काच्या ठेवीत त्या आज आम्ही त्यांना मागण्याचा प्रयत्न करतो आणि त्या बदल्यामध्ये त्यांच्याकडे जे काही ज्ञानराधामधून कुठे ग्रुपमध्ये गेलेला पैसा आहे त्याचा जे पैसा आज कुठे ग्रुपमध्ये इन्व्हेस्ट झालेला आहे, त्यांच्या ज्या कंपन्या आहेत त्या विकून आज आम्ही कुठेतरी आमची भरपाई करावी अशी आम्ही आज तुमच्या चॅनलच्या मार्फत विनंती करीत आहोत.
या संदर्भात आपण मुख्यमंत्र्याशी भेट घेतली होती अशी चर्चा होती आणि तुम्ही मुख्यमंत्र्यांनाही निवेदन दिलं होतं, त्यावर मुख्यमंत्र्यांनी कुठली कारवाई केली?
तुम्हाला सांगतो, आम्ही शिर्डीमध्ये ज्या वेळेस ठेवीदारांनी मुख्यमंत्री साहेबांना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं त्याच्यावर त्यांनी सकारात्मक अशी भूमिका त्यावेळेस त्यांनी मांडली होती. त्याच्यावर जे काही त्यांचे सचिव होते इक्बाल सिंग यांची एक समिती स्थापण्यात आली. त्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक महिन्याला कारवाई कारवाईच्या संदर्भामध्ये मागोवा आणि त्याचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक महिन्याला कलेक्टर ऑफिसला एक बैठकीचं नियोजन केलं होतं. पण त्याच्यानंतर आम्हाला पुन्हा नंतर कधीच ती बैठक दिसली नाही, त्याच्यावर होणारी कारवाई आम्हाला कळाली नाही, याची आम्हाला खंत आहे. कारण कुठेतरी प्रशासक प्रशासन मॅनेज आहे, काही अधिकारी मॅनेज आहेत, काही काम करायला कुचराईपणा करतात, हे आम्हाला कळायला आजच्या घडीला म्हणजे मार्ग नाहीये आम्हाला कळण्यास.
इथून पुढलं तुमचं काय पाऊल असेल? म्हणजे तुम्ही जे ठेवीदार आहेत धारूर तालुक्यामध्ये असे भरपूर ठेवीदार आहेत आणि भरपूर असे शेतकरी शेतकरी व्यापारी वर्ग आहे, याबद्दल काय सांगू इच्छिता?
हा बघा, यामध्ये जे लोक आहेत गोर गरीब लोक, ज्ञानराधामध्ये अडकलेला जे ठेवीदार वर्ग आहे ते कुठेतरी मोलमजुरी करणारा शेतकरी वर्ग आहे, ग्रामीण भागातला वर्ग आहे. आणि ह्या बावन्न शाखेचा जे जो ठेवीदार आहे तो बावन्न शाखा हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि वेगवेगळ्या तालुक्यामध्ये असल्यामुळं या ठेवीदारांमध्ये कुठंतरी विसंगती आहे. पण तुम्हाला आज येणाऱ्या नक्कीच सांगतो, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये मतदान स्वरूपामध्ये आमचा ठेवीदार या चालू शासनाला आणि या प्रशासनाला बिलकुल आम्ही उद्याच्याला आम्ही येणाऱ्या काळामध्ये जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आत्ताच आपल्यासोबत होते राहुल सोनटक्के, आता त्यांच्यासोबत बहुतांश व्यापारी आहेत, शेतकरी आहेत. लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी व पुढील कारवाई सुरू करावी. धन्यवाद.